आप अंदर जा सकते.
ठीक आहे मॅडम. आत येऊ का साहेब?
या कमी आर्ट्सनी शिकलाय वाटतं,
हो साहेब.
मराठी मीडियममध्ये.
साहेब, गरज आहे राव मला कामाची खरंच.
जाऊ शकता तुम्ही प्लीज.
ये सब छोड़ो ना, I am so bored.
क्या है?
कुछ तूफानी करते हैं ना.
अब क्या रोड पे नाचेगी?
तू भी ना कुछ भी बोलती है. I was thinking let's go to Midtown.
What? Party?
Wow, yeah, let's just chill out.
जाऊ ना यार, खूप दिवस झाला आपण गेलो नाही असं पण.
अरे लेकिन वहां पर कपल्स अलाउड है, कैसे जाएंगे?
हा ना यार, पण मला जायचंच आहे, मला नाही माहिती.
कुछ भी जुगाड़ करते लेकिन पार्टी तो जाना है.
हाँ.
एक मिनिट एक मिनिट, काव्या तेरे हीरो को बुला ना.
तो छोड़ यार,
क्यों, क्या हुआ?
छोड़ ना यार, क्या फायदा, रात गई बात गई.
क्या लड़की है.
ए, टाइम काय झाला?
पाँच बजे.
जुगाड झाला. मी आले पाच मिनिटात, तुम्ही मला आवरा. येस!
चल.
अहो सरपंच, तुम्ही इथे बसला होय? बसून तुम्हाला शोधतीये.
अरे मग काय नाचू का?
अहो तसं नाही.
अरे तिकडे सरक आहे, तर मरणाचा भाजीपाला पडला इकायचा.
हम्म.
बोल काय काम होत?
सरपंच ऐका ना, आम्हाला ना तुमची मदत हवी आहे.
अय मदत बिदत आपण नाही करणार अजिबात. मला काय काम कमी आहे इथं?
अहो असं काय करता, खूप मोठा प्रॉब्लेम झालाय.
कसला प्रॉब्लेम?
अहो त्या सोनालीचं ना जॉब जायची वेळ आलीये.
मग मी काय करू?
अहो तुम्हाला फक्त सोबत यायचंय.
अरे मला एक सांग, तिचा जॉब चाललाय ना, तू कमन कोकलं ती जाऊन दिन गेला तर गेला. आणि तिच्या कंपनीचा साहेब काय माझा सासरा आहे तेव्हा माझा ऐकन जातो, मला लय काम आहे.
सरपंच नाही नका ना बोलू प्लीज, ऐका ना.
हा बोल बोल, वक पटापटा काय काम आहे ती?
ऐका, तिच्या ऑफिस मध्ये ना मोठी पार्टी आहे.
कसली?
अहो
खायला आहे का? जेवण जेवण मटण
मटन मटन आहे ना, मटन आहे, दारू आहे, सगळं आहे.
अरे मग चल ना, असल्या कामाला आपण कवाच नाही म्हणत नाही.
अहो असं नाही,
मग कस
असं जाऊन नाही चालत गबाळ्यासारखं,
त्याला काय होतंय?
एकदम टकाटक जायला हवं.
टाकाटक कसलं असतं?
चला मी सांगते तुम्हाला, चला चला चला.
करू नका सारखं.
ए थांब थांब, कुठं?
आम्हाला जाऊ द्या.
Please please please.
हा जाऊ दे. अरे हिथं कुठं आणले? अरे काय डान्स बार आहे का काय हो?
त्या दोघींना घेऊन या.
हा
त्या दोघी.
त्या दोघींना घेऊन या.
त्यांना
ए थांब थांब, कुठं?
अरे आपण लय जोरात असतो. हा केला तर कहरच, नाही तर मग गेलं तेल लावीत.
धन्य आहे बाबा तुझं.
तिथं
.
अरे हिथं कुठं आणलंय मला?
घे.
अरे कुठे साहेब तुझा?
घे ना.
साहेब आणि
काही नाही साहेब, घे चल.
आला चांगला घोडा लावला तुम्ही हिथं आणून. अरे पाच चढ रे, ही क्वार्टर आहे का क्वार्टर? अरे क्वार्टर आहे का क्वार्टर? अशी कडक असा जणजण मुंग्या आल्या पाहिजे आता. असलं काय पेता पान जार? हट. तुझ्याकडे क्वार्टर बिटर असली तर दिना आहे का तुझ्याकडे?
सॉरी सर, सॉरी सर, इथं नाही भेटत.
अरे बघ बघ लागा अशा कशा.
तुमच्यासारखे येतात इथे, त्याचं ठेवले त्याच्यामध्ये क्वार्टर मिळते.
अरे दी दी मग दी. ह्याच्यात आहे का?
हां, देशी नाही ना, देशी.
इंग्लिश नाही नाही. आता बघा कसा जणजण मुंग्या यायच्या. पाणी काय?
नाही नाही नाही.
सरपंचराव जबरदस्त.
घ्यायची गोष्टी.
नाही, नाही, क्या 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 क्या?
ए चिचुंद्रे, हे कोण आहे तुझा बॉयफ्रेंड आहे का काय येऊ? हा, अरे काय क्वालिटी नावाची चीज आहे का नाही?
गप्प लय शहाणा झाला काय?
अरे कोण आहे तू? अरे पैशामुळे फार बिघडलेला का लोक?
कसं वाटतंय?
gavran गाणं लाव एकदम लावणी ठसकेबाज. काय लावलं असलं काय लावलं इंग्लिश?
अरे थांब, काय ल- इतकी ढोसायला कोणी सांगितली होती? हा? अरे काय येडे धुले येतला काही.
गाडी इकडे.
अ ड्रायव्हर साहेब, खला उलस. अरे थांब, बस मर त्याच्या आईला, मर. थांब की तू बी एक इकडं. दुसरी कुठे गेली सुंदरी? अरे त्याच्या पायला आता ही. अरे थांब आहे, थांब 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 थांब. अरे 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 काय खाती इतकं? अरे थांब आहे तू, बस तिथं आतमध्ये. आईला इतकं प्यायचं कोण सांगितलं होतं?
च्या गावात त्याच्या. ए सरपंच, इकडे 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 इकडे.
अरे तुला तिकडून घातलं आणि इकडून आली आहे तू. मी सांगितलं एवढी ढोसायला. बस आतमध्ये. दुसरी कुठे गेली? अरे थांब थांब थांब. अरे थांब तू, थांब थांब थांब.
Bye
अरे
bye bye.
अरे तिकडं बस ना आतमध्ये. ड्रायव्हर साहेब थांबा तुम्ही दोन मिनिटं थांबा. चला उतर रे बाबा उतर. तिकडे कुठं? हा बस इथे.
ए थांब, किती झाले?
दोनशे साठ रुपये झाले मॅडम.
एवढे कसले झाले? दोनशे घे चल,
ते तिकडे तिकडे वेटिंग चार्जला थांबल्यामुळं ते जास्त लागलं.
दोनशे घे, दोनशे धर.
नाही मॅडम, सर पूर्ण द्यावं लागतं.
ए नाही देत, जा चल जा, नाही देत
अरे यार दिन त्याला वरचे साठ रुपये.
मी, नाही देत. कोण द्यायला मोकळा आहे?
अरे रात्रंदिवस काम करते ते बिचारी लोक, जरा विचार करा की त्यांचा. पाच पाच हजार दारू ढोशी तर तेव्हा तुम्हाला तिथं नाही विचार करीत.
अहो गप्प बसा हो, साठ रुपयाचा प्रश्न आहे.
ए धर भाऊ धर, माझ्याकडून धर, ती इकडे ती ही भिकार तोटा आवला दी नाही द्यायचे तुला पैसे.
कोणाला भिकारचोट म्हणला रे?
तुला म्हणलं तुला. अरे यार काय मला मारते काय? मला मार हा तुझी तुझी कुठे गेली त्या भवानी? थांब, कुठे गेली ती भवानी? ए बाहेर ये तू. इकडे काय बाहेर ए बाहेर ये, ये बाहेर.